नमस्कार थोर पुरुष माझ्या वडिलांना मी वंदन करते आणि सांगितलं की माझ्या वडिलांचा संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचं असताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज मे माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे का, काल आभाळ आलते हा सूर्य झाकला होता आज ऊन पडलाय हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय पण माती आड़ गेलेले माझे वडील मला नंतर कधीच नाही एक खांदा खांदा देऊन विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्यासोबत म माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत, सोबत राहा धन्यवाद हॅलो यानंतर